शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत.
या या इकडे.
तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमधलं चार फूट उंची आजचं लोडिंग चाललं आहे. हे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला श्री देशमुख साहेब बिझनेसमन व्यक्ती आहे. कोळ्यामध्ये सरांचं हार्डवेअरचं दुकान आहे. आपले जुने शेतकरी आहे ते. देशमुख साहेबांच्या सहकार्यानं त्याचबरोबर सुरेश आलदार यांच्या सहकार्यानं कोळ्यामध्ये आपली भरपूर लागवड झालेली आहे. आता या शेतकरी बंधूंनी आपल्याकडनं डबल बाटा पाच किलोच्या बॅगमधलं जे रोप आहे ते दोनशे पंचवीस रुपयानं पोच होतं आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही जी रोपं आहेत दोनशे पंचवीसला पाच किलोच्या बॅगमधलं रोप बघू शकतो आपण. केशर आंबा डबल बाट संध्याकाळी साडेपाच वाजता लोडिंग चाललेलं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंब्याची माहिती घेणार आहोत. केशर आंबा जो आपल्याला लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन आणि रोपाची किंमत दोनशे पंचवीस डबल बाटा. ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. आता कोळे त्याचबरोबर आपलं तिप्याळे असेल, नागज, चोरोची, त्याचबरोबर शिगाव, कुंभारी, कोसारी ह्या भागात आपल्या भरपूर लागवडी झालेल्या आहेत. जवळजवळ आपली तिथं नाझरे मठ असेल, अभय विकास शिंदे सर पेशान शिक्षक आहेत, त्यांनी पण लागवड केलेली आहे. त्याचबरोबर वाकी शिवण्यात आपली साठ एकर लागवड आहे. कारण केशर आंबा कोकणातील ओरिजिनल रोप स्वतः बांधलेली कलमं आहेत, त्यासाठी शेतकरी बंधू हे जे रोप आहे खात्रीशीर रोप येणार, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. भगवंती रोप काढा, हे काढा रोप सांगतो नंतर बोलतो, काढा रोप ते बघू शकतोय. हे हे जे रोप आहे हे बुकिंगनंतर घरपोच येतं, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता केशर आंबा जर म्हटलं तर हिची लागवड बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा ह्या अंतरानं लागवड आणि जमिनीत लागली की झपाट्यानं आपण आता ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरी सोडल्यानंतर खड्डा जो घ्यायचा आहे तो आपल्याला सरीमध्ये दीड बाय दीड बाय दीड फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी करायची आहे. रोपं एकदम फ्रेश आहेत, एकदम निरोगी रोपं आहेत, सशक्त रोपं आहेत, खोडबीड चांगलं झालेलं आहे. तर अशी ही जी केशर आंबा जो आहे हा आपल्याला शेतकरी बंधू ओरिजिनल केशर आंबा लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. महाराष्ट्रात जे आपल्या एवढ्या लागवडी झालेल्या आहेत तर ही जी रोपं आहेत ही ओरिजिनल केशर आंबा कोकणातील रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता हे देशमुख साहेबांचं जे लोडिंग चाललेलं आहे हा सर्व आंबा जो आहे तो आपल्याला त्या भागामध्ये एक आदर्श प्लॉट आहेत त्यांचे. कोळे तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरसाठी बघू शकतो आपण केशर आंबा. बुकिंगनंतर रोपं घरपोच. आणि केशर आंबा आणण्यासाठी आपण एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टला कल्टार हे औषध वापरायचं आहे. आता पुढच्या वर्षी देशमुख साहेबांना एक कल्टारचं नियोजन दिलं जाते, त्यामुळं आंबा लवकर बाजारात आणला जातो. बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसते की पाऊस संपला की झाडाचं पाणी बंद करायचं. हे जर केलं तर प्रॉपर आपल्याला उत्पादन हे लवकर घेता येतं. रोपाची उंची चार फूट आहे, बघू शकतोय. अशा प्रकारची ही रोपं लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल आणि योग्य मार्गदर्शन ह्यामुळं दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. केशर आंबा डबल बाट पाच किलोची बॅग दोनशे पंचवीस रुपये, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, त्याचबरोबर योग्य नियोजन, आंबा लवकर आणण्यासाठी बाजारपेठेत सर्व नियोजन दिलं जातं. शेतकरी बंधूंनी फक्त कॉन्टॅक्टमध्ये राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच, योग्य नियोजन हे मिळत असतं. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.